सकाळी फौजींना लवकर जायचं म्हणून नाश्ता बनवून दिला. नाश्त्याला उपमा बनवला, चहा आणि बिस्किट असं फौजींना दिलं आणि त्यानंतर ते ड्युटीवरती गेले. त्यानंतर झाली घरातल्या कामाला सुरुवात. पूर्ण घर झाडू करून घेतला आणि त्यानंतर लगेच गोलू उठला. मग गोलूला बाथरूममध्ये घेऊन गेले, ब्रश करवला, कारण त्याला खूप भूक लागली होती आणि खाऊ देना खाऊ देना म्हणत होता. आणि उठल्या उठल्या खाऊ द्यायचा विदाऊट ब्रश करता मला काही चांगलं वाटत नव्हतं, म्हणून त्याला ब्रश करायला घेऊन गेले. तर तो कंटिन्यू रडत होता ब्रश करताना. म्हणजे आंघोळ करणं, ब्रश करणं ह्या गोष्टींचा पूर्णपणे कंटाळाच त्याला. त्यानंतर मग त्याला ब्रश करून आतमध्ये सोडलं आणि मग कचरावाला आला होता, कचरा ठेवून आले खाली आणि कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये नवीन कॅरीबॅग लावून दिला. कचऱ्याच्या कचरा साफ केला. त्यानंतर ना भांडी धुवायला गेले. नाश्त्याची भांडी पडलेली होती भरपूर सारी. मग भांडी धुवायला गेले आणि भांडी धुताना एक मी अचानक अशी दचकले जोरात, कारण कसला तरी आवाज झाला खिडकीपाशी आणि मला समजलंच नाही हे अचानक नाही का कशाचा आवाज आला. मला वाटलं एकतर पाल असावी किंवा मग साप वगैरे काहीतरी असावा म्हणून. मग नंतर मी हळूहळू जाऊन मला खूप भीती वाटत होती ॲक्च्युली, पण घरात कोणच नव्हतं, मीच होते. हे असते तर मी यांना सांगितलं असतं, पण हे नव्हते, त्यामुळे मग खिडकी हळूच ओपन केली आणि मी त्याच्यात बघत होते नक्की काय आहे, कुठून आवाज आला, कारण एकदम खूप जोराचा आवाज आला होता. तर तुम्हाला दाखवते त्याच्यात काय झालं ते. खिडकी ओपन केली आणि बघते तर काय, ह्या खिडकीच्या म्हणजे जाळीचा दरवाजा आणि काचेचा दरवाजा, त्यामध्ये जी जागा होती त्यामध्ये हे असं छोटंसं घरटं होतं. आता मला हे समजलं नाही घरटं कशाचं होतं ॲक्च्युली, पण नंतर मी आजूबाजूला साईडला पाहिल्यावरती मला समजलं की हे खारुताईचं घरटं होतं आणि ते तिथं राहत होते आणि ते पाणी आवाज सोडला भांड्याचा की ते पळून गेले, त्यामुळे त्यांचा आवाज झाला. नंतर भांडी धुवायला घेतलं तर अचानक ना पाणी येतच नव्हतं, म्हणजे काय झालं समजलंच नाही मला. नेहमी तर भरपूर पाणी येतं आणि पाणी येत नव्हतं. मग चेक करण्यासाठी मी वरती गेले, टेरेसवरती गेले टँक चेक करण्यासाठी की टँकमध्ये पाणी किती बघायला. तर टँकमध्ये डोकून बघितलं तर बिलकुलसुद्धा पाणी नव्हतं, म्हणजे पूर्ण तळाला गेली होती टँक. सकाळी उठल्यापासून पाण्याचा कसलाच यूज केलेला नव्हता आणि तरी पण हे पाणी पूर्ण तळाला का गेलं होतं ह्याचं काय लॉजिक मला समजलं नाही. पाणी नाही म्हटलं होतं, आता टेन्शन तर भरपूर आलं होतं मला, काय करू समजेना. मग म्हटलं चेक करावं की फक्त आपल्याच टँकमध्ये पाणी नाही की बाबा सगळ्यांच्याच टँकमध्ये पाणी नाही. मग मी समोर शेजारच्या टँकमध्ये जाऊन पाणी बघितलं तर त्यांचं फुल टँक भरलेला होता, म्हणजे पाणी फक्त आमच्या टँकमध्ये नव्हतं. बघूनच तोपर्यंत खाली येऊन बघते तर गोलूने उद्योग वाढवून ठेवलेला. गोलूने अंडं फोडून ठेवलेलं आणि त्याची रिॲक्शन बघा.
अंड का फोडलंस? हा, अंड का फोडलंस तू? अंड का फोडलंस बाळा? काय तुला खायचं होतं ना? मग तू मला का सांगितलं नाहीस मला अंड खायचंय? हा, आणून असं फोडलंस का? का फोडलंस? मार खायचंय? माझी भीती वाटतीये. हा, मग अंड कशाला फोडलंस? हसतोय आणि भीती वाटती, हसतोय आणि भीती वाटती. नुसते उद्योग करायचे ना, घाबरायची नाटकी करू नकोस, कळलं ना? इथं काय केलं आणखीन?
आता त्याने अंडं फोडलंच आहे आणि त्याला अंडं खायचंच होतं. मग आता मी त्याला अंड्याची पोळी बनवून दिली, कारण तो उठल्यापासून भूक लागली भूक लागली सारखं म्हणतच होता.
हे घे.
मग त्याला अंड्याची पोळी दिली.
पाणी घे, हे घे.
त्याने फ्रीजमध्ये बॉटल काढून लगेच बसलाच होता अंड्याची पोळी खाण्यासाठी. अंड्याची पोळी खाल्ली त्याने, पोटभर खाल्लं आणि त्यानंतर काय म्हणत होता बघा.
काय? मी कुठं जाऊ आणि तू काय करतोस?
मी फोन बघतो.
मी आंघोळ करायला जाऊ आणि तू फोन बघतो.
हा.
नाही देणार फोन.
दे ना. एकच मिनिट.
एकच मिनिट म्हणतो आणि एक तास बघत बसतोस, है ना?
एक मिनिट. एक मिनिट ना.
काय बघणार फोन मध्ये? पिक्चर?
सकाळी 6 वाजता MSचं फ्रेश पाणी येतं. जेव्हा मी दूध आणायला जाते 6 वाजता तेव्हा पाणी आलेलं असतं, त्यामुळे मी पाणी भरून ठेवते.
थांब रे,
एक बादली, एक टप आणि एक जारचं मोठं कॅन आहे ते मला भरून ठेवलेलं होतं. त्यामुळे त्या एवढ्याशा पाण्यात गोलूला आंघोळ घातली आणि मी सुद्धा आंघोळ केली आणि थोडंसं पाणी वाचवून सुद्धा ठेवलं होतं.
ती नंतर बघू.
मग गोलूला आवरलं लवकर, गोलूचं आवरलं, त्याला भांग वगैरे पाडला, पावडर लावली आणि रेडी केलं. कारण मी यांना फौजींना फोन केला होता की टँकमध्ये पाणी नाही आहे आपल्या आणि आता कसं काय दिवसभर मॅनेज करायचं, माझं डोकं चालत नव्हतं.
थांब, नंतर बघती, मी भांग पाडते ना.
मग हे बोलले की MS ऑफिसला जा आणि तिकडे जाऊन कंप्लेंट देऊन ये की टँकमध्ये पाणी नाही आहे. शिवाय आमचा गिझरसुद्धा चालत नव्हता, म्हणजे गिझरला गरम पाणी येत होतं पण एकदम थोडं थोडं पाणी येत होतं.
बोल बघ.
मग आवरून मी पण रेडी झाले आणि जायचं होतं. पण आमच्या समोरची आहे तिला म्हटलं, म्हणजे ती माझ्यासोबत येणार होते, तिला पण त्यांच्या कंप्लेंट द्यायची होती, गिझर त्यांचा पण चालत नव्हता, म्हणून मी वेट करत होते तिचा आवरेपर्यंत. तसं तर मी लवकर आवरून थांबले होते, त्यामुळे मला खूप जास्त बोर व्हायला लागलं होतं आणि गरम पण होत होतं आणि परत पुन्हा रिटर्न येऊन स्वयंपाक पण करायचं हे पण टेन्शन डोक्यात चालू होतं आणि भूक पण लागायला लागलेली. मग फ्रीजमध्ये कॅडबरी सापडली, कॅडबरी घेतली आणि मी खाल्ली. तोपर्यंत गोलू म्हटलं मला दे, मग गोलूला दिली, त्याला म्हटलं थोडीशी मला पण दे, तर तो मग आम्ही दोघांनी शेअर करून कॅडबरी खाल्ली.
मला मला थोडी द्या. तुला एक घास, मला एक घास.
खूप सारा टाईम झाला आणि घरीच 11 वाजले, पण ती समोरची मुलगी होती ती काय अजून येत नव्हती. त्यामुळं आता मला खूप जास्त टेन्शन आलं होतं की लवकर येऊन कधी जेवण बनवणार, हे येतील.
हे छान आहे ते.
मग आम्ही निघालो, शेवटी तिचं आवरून झालं आणि मग निघालो होतो. आणि गोलूला खूप जास्त ऊन लागत होतं. ॲक्च्युली खरंच खूप जास्त ऊन होतं बाहेर. कॅप पण आम्ही घेऊन गेलो नव्हतो. त्यानंतर आम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये गेलो. शॉपिंग कॉम्प्लेक्समध्येच MS office आहे. MS ऑफिसमध्ये गेलो आणि मग तिकडे कंप्लेंट सांगितली. कंप्लेंट नोटबुकमध्ये लिहून आलो कंप्लेंट. आणि नंतर घरी आले आणि जे बाथरूममध्ये पाणी उरलेलं ठेवलं होतं मी ते किचनमध्ये घेऊन आले, कारण किचनमध्ये सारखं मला कंटिन्यू पाणी लागतं. थोडं काय झालं की हात धुवायचा, थोडं काय झालं की हात धुवायचा, असं करू करू मला सारखं पाणी लागतं आणि किचनमध्ये पाणी नव्हतं. मग बेसिनच्या खालीच हा टब मी आणून ठेवला. भांडी तर तशीच पडलेली होती, अंड्याची पोळी वगैरे बनवलेली, मॅगी बनवलेली, तर मग ती तर काय घासायची झालीच नाही. मग पीठ वगैरे मळलं आणि पीठ थोडंसं मुरेपर्यंत भूक लागली आणखीन, म्हणून थोडंसं मग बिस्किट खात बसले होते. कारण लवकर लगेच चपाती केलं तर चांगली चपाती होत नाही. आणि गॅसवरती एका साईडला भाजी आणि एका साईडला भात सुद्धा सुरू होता. एका साईडला भात बनवून घेतला आणि एका साईडला मी वाटाणे भाजत होते, कारण माझी मम्मी म्हणते की असं दाणे भाजून घेतल्यानंतर भाजीला चव पण चांगली येते आणि दाणे लवकर शिजतात पण. फ्लावर आणि वाटाण्याची मिक्स व्हेज बनवणार होते. आटा इकडे मळून पीठ इकडे मळून ठेवलेलं होतं. त्यानंतर मग चपाती करायला घेतली. चपाती खायचं मन नव्हतं माझं आणि हे बोलले होते जास्त काही भूक नाही आहे त्यामुळे जास्त जेवण बनवू नको, पण तरी पण म्हटलं भातावरती फक्त होणार नाही. मग चपाती बनवायला घेतली. चपात्या बनवून झाल्या आणि गोलू बोलला की मला भूक लागली, मला ऑरेंज खायचं आहे. पण फ्रीजमध्ये चेक केलं तर नेमके ऑरेंज संपलेले होते. मग डाळिंब सापडलं, डाळिंब फ्रीजमध्ये सापडलं. मग त्याला मी ते सोलून देत होते आणि तो समोर कॅमेरा दिसला की वेगवेगळे फेस करून नाटके करत होता. आणि त्याच्या पप्पासारखंच आहे, इतर वेळी माझ्या हाताने खातो आणि कॅमेरा पुढे दिसला की बोलला की नाही मला हातात दे, मी माझ्या हाताने खातो.
तरी पण
यांचा कॉल आला आणि ते बोलले की मी फायरिंगमध्ये आहे, तर दुपारच्या जेवणाला काही मी येणार नाही, तू जेवण बनवलं असेल तर जेवण घे. मग मी जेवणाचं ताट घेतलं आणि जेवायला घेतलं. गोलूला पण जेवायला दिलं.
मला मिठ घालून दे ना.
काय
मिठ घालून दे.
मिक्स करून देऊ?
हा.
तू काय खातोयस?
मी भात खातोय.
भात आणि
लोणचं.
लोणचं?
हा.
बर जेव. यांना कॉल करून विचारलं तुम्हाला उशीर होणार असेल तर मी जेवायला थांबते, तर हे बोलले की नाही मला यायला जमणारच नाही आहे, तर तू आणि गोलू जेवून घे.
ऐ
मग गोलू आणि मी जेवायला घेतलं. तर विचार केला नुसता भात बनवला असता तरी चालला असतं, उगाच चपाती बनवत बसले.
ऐ बापू पाहिजे.
<laughs> पण ठीक आहे म्हटलं, मी पण
बहुत.
काय
पोटभर जेवले.
किती वाजली आहे?
तुला काय करायचंय?
आता झोपायचं आता.
झोपायचं आता?
हम्म.
जेव आधी, नीट बस मांडी घालून.
मांडी घाल नीट. हात उचलतो, नीट ठेव. जेव, खा पण. म्हणतोय
तुझी बात ना.
पार्सल.
हा.
काय मागवले पार्सल?
कपडे.
कपडे?
हा.
कुणाचं पार्सल आहे?
देवी देते.
आपलंय बा.
आपला आई बाबा.
तुला काय करायचंय पार्सलचं? तुझा अजून झोप आता.
नाही.
घाणेरड्यात करून.
ओय.
हा.
देवाशी गली द्यायची.
दिव्या दीदीच्या घरी. दिव्या दीदी स्कूलला गेली.
मला देवाशी घरी जायचे.
दिव्या दीदी स्कूलला गेली.
नाही, मला देवाशी घरी जायचे.
मग एक किस देणार का?
नाही.
मग नाही देणार.
नाही.
इथे इथे, गालावर गालावर. गोलूला झोप आली होती जेवताना, तो झोप आली म्हणत होता. मग त्याला घेऊन झोपायला गेले आणि मला पण खूप जास्त कंटाळा आला होता. मग त्यानंतर झोपलो आम्ही जरा वेळ, थोडा वेळ रेस्ट केली. थोडा वेळ झोप लागते लागते की नाही लागते तोपर्यंत बेल वाजली. तोपर्यंत गोलूची झोप लागली होती आणि फायनली पार्सलवाला आला होता. गोलूला पार्सल काय बघायला भेटलंच नाही, तो खूप एक अशा प्रकारे माझी झोप तर काय झालीच नाही. 5 वाजले होते आणि 5:30ला पाणी येणार म्हणून मग झोपलेच नाही. भेटूया पुन्हा एका नवीन अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.